गेल्या काही दिवसांपासून कॅन्सरने ग्रस्त असणाऱ्या मराठी अभिनेत्री Priya Marathe यांनी 31 ऑगस्टला वयाच्या 38व्या वर्षी मृत्यूला कवटाळले आणि आता त्यांच्या एक्झिटमुळे मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. सगळ्यांनाच धक्का बसलाय. पण एवढ्या कमी वयात कर्करोग म्हणजेच कॅन्सर का होतो, त्याची लक्षणं आणि कारणं काय आहेत? तर कर्करोग होण्याचं नेमकं कारण अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र मेडिकल एक्सपर्ट्स हे यावर सतत रिसर्च करतात. जर कोणाला दीर्घकाळ थकवा, अचानक वजन कमी होणं, शरीरावर दीर्घकाळ टिकणारी सूज, शरीराच्या कोणत्याही भागात गाठ येणं, सतत दुखणं किंवा रक्तस्राव यांसारखी लक्षणं दिसली तर त्याकडे प्लीज दुर्लक्ष करू नका, कारण ही लक्षणं कॅन्सरचे संकेत असू शकतात. तसंच आतड्यांशी संबंधित समस्या कोलन कर्करोगाचे महत्त्वपूर्ण संकेत असू शकतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या पोटामध्ये किंवा त्याच्या टॉयलेट होण्याच्या सवयींमध्ये काही विचित्र बदल होतात, जसं की मलाचा रंग हा काळा होणं किंवा त्यात रक्त दिसणं, ही लक्षणं चिंताजनक असू शकतात. गेल्या दशकभरात अमेरिका आणि जगभरात या कोलन कर्करोगाच्या प्रकरणांमध्ये वाढ झाल्याचं दिसून आलंय. तज्ज्ञांचं असं मत आहे की ही वाढ पर्यावरणीय आणि खाण्यापिण्याच्या बदलांशी संबंधित असू शकते, पण याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. यासोबतच वजन कमी होण्याकडेही दुर्लक्ष करू नका, कारण जर एखाद्या व्यक्तीचं वजन अचानकपणे कोणत्याही कारणाशिवाय कमी होऊ लागलं तर ही चिंतेची बाब असू शकते. तसंच थकवा जाणवणं किंवा झोपेच्या पद्धतीत बदल होणं ही सुद्धा लक्षणच आहेत, ज्याकडे अजिबातच दुर्लक्ष करू नका. ही लक्षणं सामान्यतः गंभीर आजाराची नसतात, पण काही वेळा ती कर्करोगाच्या आजाराची सुरुवात नक्कीच असू शकतात. जर तुमचं वजन कोणत्याही कारणाशिवाय किंवा प्रयत्नांशिवाय कमी होत असेल किंवा भूक लागत नसेल तर नक्कीच डॉक्टरांचा वेळेवर सल्ला घ्या. अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला फॉलो करा आणि ही रील जास्तीत जास्त शेअर करा.